Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
Thackeray या पक्षाला आणि शिवसेना आणि अपक्ष यांची जर मतं आपण पाहिली तर ते 194, 326 आणि 104 अशी तिथे पडलेली आहेत. आता या गावातलं एकूणच झालेलं मतदान हे 312 दाखवण्यात आलेलं आहे, पण निकालानुसार जे अंतर मतदान दिसून येते ते 624 वर गेलेलं आहे, म्हणजे एक प्रकारे दुपटीनं वाढलेलं पाहायला मिळतंय. तर हाही आरोप होतोय की मतदान जेवढं झालेलं आहे ते फुगवण्यात आलेलं आहे, त्याच्या संख्या वाढवण्यात आलेली आहे, असेही आरोप याच्यामध्ये झालेले आहेत.
आणि हे फक्त एकाच विधानसभेपुरतं नाहीये कन्नड, अनेक महाराष्ट्रातल्या अनेक भागातनं असे पेपर्स पुढे येतात. म्हणजे कराडचा एक पेपर मी बघितला की ते पण सोशल मीडियावरती होतं की कराडमध्ये एका बूथवरती बघा मतदान झालेलं आहे त्यांना 300 काय 326 का काहीतरी, आणि ऍक्च्युअल मतदान तर फक्त 250च फक्त दाखवलं जात आहे. तर ह्या गोष्टींचे सुद्धा काही फॅक्ट चेक करण्यात आलेले आहेत का, की असे इंडिव्हिज्युअल गोष्टी काढून त्या पद्धतीने विचारणा झालेली आहे? आणि स्पेसिफिकली जर या दोन केसेस बद्दल तुमच्याकडे माहिती असेल तर.
येस, असे काही मतदारसंघाबद्दल काही ट्विट्स किंवा काही यूट्यूबचे व्हिडिओ आणि दूरदर्शनवरच्या टीव्हीवरच्या काही बातम्या हे आमच्यापर्यंत आलं. मी मघा सांगितलं त्याप्रमाणे संबंधित जिल्हाधिकारी यांना याबाबत माहिती घ्यायला सांगितली आणि वस्तुस्थिती जी काय आहे ती त्यांनी जनतेपुढे मांडावी ट्विटद्वारे, प्रेस नोटद्वारे, असे निर्देश पण देण्यात आले. मला हे सांगावंसं वाटतं की आपण ज्या दोन्हीचा उल्लेख केला म्हणजे कराड सातारा जिल्हा आणि कन्नड औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, या दोन्हीच्याही जिल्हाधिकाऱ्यांनी फॅक्ट चेक करून वस्तुस्थिती काय आहे ही ट्विटद्वारे ही मांडलेली आहे. हे ट्विट आमच्या CEO Maharashtra या Twitter अकाउंटला सुद्धा टॅग करण्यात आलेलं आहे, ECIला सुद्धा टॅग करण्यात आलं आहे. ज्यांना माहिती घ्यायची असेल त्यांनी जरूर जिल्हाधिकाऱ्यांचं हे ट्विट बघावं. काय माहिती आहे, काय वस्तुस्थिती समोर आली, असं लक्षात आलं की जे आकडे सांगितले जात आहेत ते अधिकृत आकडे नाहीत. बूथ वाईज मतदानाचे प्रत्येक उमेदवाराला किती मतं मिळाली याची जी आकडेवारी आहे, जी निकालात गृहीत धरण्यात आलेली आहे ती आकडेवारी आणि आता असं असं झालं असं सांगणारी जी आकडेवारी आहे ही वेगळी आहे.
ओके.
म्हणजे अगदी थोडं स्पष्ट बोलायचं तर ही खोटी, चुकीची आणि वस्तुस्थितीदर्शक नसलेली आकडेवारी समोर करून हे म्हटलं जात आहे. प्रत्यक्षात जर आपण पाहिलं, आपल्याला त्या ट्विटवरूनही दिसेल, रिटर्निंग ऑफिसरनी सांगितलेलं आहे आणि बूथ वाईज प्रत्येक उमेदवाराला मिळालेली मतं याचा आकडा प्रत्येक काउंटिंग एजंटला त्या टेबलवरच्या हा दिला जातो. त्यांच्याकडे सुद्धा ती आकडेवारी आहे, त्यांच्याकडून सुद्धा आपण खातरजमा करून घेऊ शकता आणि त्यामध्ये जर काही फरक असेल तर काउंटिंग टेबलवरती काउंटिंगच्या वेळेस आक्षेप घेण्याची सुद्धा तरतूद आहे.
तो आक्षेप डिसाईड केल्याशिवाय, तक्रार दूर केल्याशिवाय मतमोजणीचं काम पुढे चालू होत नाही, हे आपण समजून घ्यायला पाहिजे.
डेफिनेटली. आणि तुम्ही जे म्हणताय ते मी पण इकडे क्रॉस चेक करून पाहिलेलं आहे. ही जी Twitter अकाउंटवर, कारण की अनेक खरं तर पोस्ट या सध्या आरोप जे आहेत ते Twitter च्या माध्यमातून, एक्स प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून केले जातात. तर हे जे चीफ इलेक्टोरल ऑफिस आहे त्यांच्याकडनं एक मोठं लेटर काढून याबद्दलचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की टोटल वोट्स जे काउंट करण्यात आलेले आहेत ते जेवढं मतदान झालेलं आहे तेवढंच आहे, म्हणजे समान आहे असं स्पष्टीकरण त्याच्यामधनं देण्यात आलेलं आहे. जर काही तफावत असेल तर त्याचे काही वेगळी कारणं आहेत, ती सुद्धा त्यांनी आपल्या एक्स प्लॅटफॉर्मवरनं त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. याच्यानंतर तिसरा आरोप जो आहे त्याच्याकडे सुद्धा आपण बोलूया. हा,
ही एक सेकंड फक्त. ही वेगळी कारणं, तफावत असेल तर वेगळी कारणं आहेत, हे काय, ह्याचा अर्थ काय निघतो? कारण शेवटी ती गोष्ट सुद्धा विचारली जाते की नक्की काय ह्याचं स्पष्टीकरण मानायचं.
हां, बरोबर,
ही तफावत असेल तर वेगळं कारण म्हणजे काय असतं?
करेक्ट. नाही, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. पहिली गोष्ट थोडी मी आपल्याला क्लिअर करतो. मी आपल्याला असं म्हटलं की process is very clear and SOP is robust.
okay.
याचा अर्थ असा की वेबसाईटवरती ECIच्या आणि आमच्यासुद्धा CO महाराष्ट्राच्या वेबसाईटवरती प्रोसेस काय असणार, म्हणजे व्होटिंगची असेल, काउंटिंगची असेल, प्रोसेस कशी असते याच्या सर्व गाईडलाईन्स उपलब्ध आहेत. आणि या तर म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून पण आहेत, म्हणजे कुणीही ते बघू शकतं आणि समजून घेऊ शकतं. आपण जर ती प्रोसेस समजून घेतली तर मला वाटतं या तफावतीचं कारणसुद्धा आपल्या लोकांना कळू शकेल. तरी पण माहितीसाठी म्हणून मी एक दोन कारणं सांगतो. पहिलं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की पोलिंग जेव्हा होतं, पोलिंग होत असताना ते प्रत्यक्ष मतदान आहे. आपल्याला कल्पना आहे की मतदानाचे दोन प्रकार आहेत, प्रत्यक्ष मतदान आणि पोस्टल बॅलेट, म्हणजे पोस्टाने होणारं मतदान.
करेक्ट.
पोस्टाने होणारं जे मतदान आहे त्याच्यामधले तीन घटक असतात. आपल्याला कल्पना आहे की होम वोटिंग आपण आता नवीन पद्धत सुरू केलेली आहे, होम वोटिंगचा काही एक भाग असतो.
हो.
त्याचबरोबर सर्व्हिस वोटर्स म्हणजे आर्मीमधले, मिलिटरीमधले जे वोटर्स आहेत त्यांचे पोस्टल वोट्स असतात. निवडणुकीच्या कर्तव्यावरती असलेला जो स्टाफ आहे त्या स्टाफचे वोट्ससुद्धा पोस्टल बॅलेटद्वारे या हेडिंगखाली गोळा केले जातात. या तीन चार प्रकारातून जे पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत, पोस्टल व्होट्स आलेले आहेत, ते आमच्यापर्यंत पोहोचायला, आमच्यापर्यंत म्हणजे काउंटिंग सेंटरपर्यंत पोहोचायला कायद्याने आणि नियमानुसार दिलेली वेळ आहे काउंटिंगच्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत.
ओके.
आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडे 20 नोव्हेंबरला वोटिंग झालं आणि काउंटिंग होतं 23 नोव्हेंबरला, म्हणजे 23 नोव्हेंबरला सकाळी 8 वाजेपर्यंत पोस्टल वोट्स आमच्याकडे पोहोचत होते.
23 तारखेला.
त्यामुळे त्याच्या आधी वोटिंग पर्सेंटेज म्हणून जे जाहीर करण्यात आलं ते EVM वरचं वोटिंग, म्हणजेच प्रत्यक्ष मतदानाचे ते आकडे होते. परंतु काउंटिंग डेला सकाळी 8 वाजता जे पोस्टल बॅलेट्स पोहोचले ते काउंटिंगमध्ये तर धरले गेले, त्याच्यामुळे काउंटिंगमधला आकडा हा वेगळा असणं स्वाभाविक होणार. म्हणजे तफावतीचं एक कारण हे असं नियमामध्ये दडलेलं आहे. दुसरं एक कारण होऊ शकतं बरं का, अगदी EVMच्या मतांच्या काउंटिंगमध्ये सुद्धा आणि व्होटिंगच्या आकड्यामध्ये सुद्धा एक दोन कारणांमुळे फरक पडू शकतो. कसा ते सांगतो मी आपल्याला. आपल्याला कल्पना आहे की EVM हे स्टँड अलोन मशीन आहे, but it's a machine. आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 लाखापेक्षाही जास्त अशी मतदान केंद्र होती. म्हणजे आपण 1 लाखापेक्षा जास्त कंट्रोल युनिट्स, 1 लाखापेक्षा जास्त VVPATs आणि काही ठिकाणी एक, काही ठिकाणी दोन, तर आपल्या 3 मतदारसंघांमध्ये तर 3 बॅलेट युनिट्स होती.
ओके.
म्हणजे सगळं मिळून अक्षरशः हजारो मशीन्स, म्हणजे एकेका विधानसभा मतदारसंघात, कारण एका विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला कल्पना आहे की ऑन अन ॲव्हरेज 300 ते 400 मतदान केंद्र असतात.
बरोबर.
त्यामुळे एका मतदारसंघातली एवढी जी सगळी मशीन्स आहेत त्यातल्या एखाद्या कंट्रोल युनिटचा डिस्प्ले काही कारणामुळे जर झाला नाही काउंटिंगच्या वेळेस तर काय होतं, काउंटिंगच्या वेळेस रिझल्ट जर डिस्प्ले झाला नाही तर काय करायचं याची SOP कमिशनने दिलेली आहे. ती SOP अशी आहे की ते मशीन बाजूला ठेवा, इतर सर्व मशीन्स ज्यांचा डिस्प्ले होतोय त्यांचं काउंटिंग आधी पूर्ण करून घ्या आणि पूर्ण केल्यानंतर पहिल्या 2 उमेदवारांच्या मतांमधला फरक हा जर बाजूला ठेवलेल्या मशीनमध्ये जेवढी मतं आहेत, कारण ते 17C जो फॉर्म आहे मतदान केंद्राध्यक्षाच्या त्या डायरीमधला, त्याच्यावरनं आपल्याला तो आकडा माहिती असतो.
ओके. बरोबर.
त्या मतांपेक्षा जर मार्जिन जास्त असेल तर ते मोजायची आवश्यकता नाही, असा नियम आहे.
ओके, मी फक्त एक सेकंद थांबवतो तुम्हाला सर,
अशी जी मशीन्स असतात ती मोजली जात नाहीत.
एक सेकंद फक्त थांबवतो जस्ट, म्हणजे पुन्हा एकदा हा मुद्दा फार इंटरेस्टिंग आहे आणि फार महत्वाचा मुद्दा आहे हा कुठेतरी, म्हणून मला हा रिपीट करायचा आहे प्रेक्षकांसाठी फक्त.
हा बोला.
याचा अर्थ असा थोडक्यात सामान्य भाषेमध्ये एकदम की जर एखादं काउंटिंग म्हणजे EVM machine हे ह्याचा डिस्प्ले झाला नाही किंवा ते बटन दाबल्यानंतर जी जी मतं कळतात ती जर कळली नाही तर ते मशीन बाजूला ठेवण्यात येतं. त्या मशीनमध्ये आपण पकडूया सपोज 100 मतं असतील असं आपण पकडूया, आणि पूर्ण काउंटिंग झाल्यानंतर जर जिंकलेला उमेदवार आणि नंबर 2चा उमेदवार यांच्या मतांमध्ये जर 200 मतांचा फरक असेल तर त्या 100 मतांमुळे फरक पडणार नाही असा विचार करून ती 100 मतं बाजूला ठेवली जातात. साधारणतः अशाच पद्धतीचं लॉजिक आहे याच्यामध्ये, बरोबर? आणि त्याच्यामुळे सुद्धा तफावत अशी दिसू शकते.
नाही, अगदी बरोबर आहे आपण म्हणता ते, पण तफावत कशी दिसते ती सांगतो ना मी आपल्याला, की त्या मशीनमध्ये 100 वोट्स आहेत, मार्जिन 200चं असल्यामुळे ती 100च्या 100 वोट्स एकाच कॅन्डिडेटला मिळून सुद्धा निकालावरती परिणाम होणार नाहीये याची खात्री तिथले काउंटिंग एजंट्स, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी या सर्वांना पटली आणि त्यांनी कोणताही आक्षेप घेतला नाही तर ते मशीन काउंट केलं जात नाही.
ओके.
इन that केस काय होतं, व्होटिंगच्या आकड्यामध्ये तर त्या मशीनमधले आकडे आहेत, पण काउंटिंगच्या आकड्यामध्ये त्या मशीनचा आकडा येत नाही. मग फरक पडला, तफावत झाली असं वाटतं, ती नियमाप्रमाणे. आता दुसरा सिनरिओ घेऊ. समजा मार्जिन जर कमी असेल, म्हणजे तुम्ही घेतलेल्या उदाहरणात 100 वोट्स त्या मशीनमध्ये आहेत आणि मार्जिन जो डिफरन्स आहे ते फक्त 75 वोट्सचा आहे, तर अशा वेळेस तो डिस्प्ले तर होत नाहीये. तर कमिशनची अशी मोडस ऑपरेंडी आहे आणि SOP आहे, इन्स्ट्रक्शन्स आहेत की त्याच मशीनचं जे VVPAT आहे त्या मतदान केंद्रावरचं ते सर्वांच्या समोर आणलं जातं आणि VVPAT मधल्या पेपर स्लिप्स मोजल्या जातात आणि ते मात्र धरलं जातं.
ओके.
त्याच्यामुळे ही दोन्ही मोडस ऑपरेंडी दिलेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की अशी काही कारणं, असे काही इन्स्टन्सेस हे इलेक्शन कमिशनने सुद्धा गृहीत धरून त्यावेळेस काय कार्यवाही करायची याचं अतिशय सुंदर असा मार्गदर्शन हे कमिशनने दिलेलं आहे. पण ज्याला हे माहिती नाही किंवा अगदी थोडक्यात बोलायचं तर ज्याने वेबसाईटवरच्या त्या गाईडलाईन्स वाचलेल्या नाहीत, ज्याला हे माहिती नाही, तो तर सरळ असं म्हणणार की तुमचं व्होटिंगचे आकडे आणि काउंटिंगचे आकडे याच्यामध्ये फरक दिसतोय, पण ते म्हणणं काही योग्य होणार नाही. तर अशी काही कारणं मी आपल्याला मुद्दाम माहितीसाठी सांगितली.